देवळाली नगर परिषदेमध्ये नगराध्यक्षपदाची एक जागा आहे आणि नगरसेवक पदाच्या 21 जागा आहेत. कुठल्या पार्टीचे 22 उमेदवार, म्हणजे नगराध्यक्ष पदाचं एक आणि खालची 21 असे आहेत, तर फक्त भारतीय जनता पार्टी. बाकीच्या अनेक पक्षांनी केलेत प्रयत्न, परंतु एकाही पक्षाला पूर्ण जागांवरती उमेदवार देता आले नाही. काही उमेदवार बळबळ उभे केले, काही डांबून ठेवले. नंतर तर 5-7 उमेदवार माझ्याकडेच येऊन भेटायला लागले, मला निरोप द्यायला लागले. मीच निरोप दिला. शहाजी काकांना माहिती आहे तो किस्सा. म्हणलं शहाजी काका आधीच माझ्यावर दादागिरीचे आरोप होतात, आता यांच्या उमेदवारांनी विड्रॉल केले का परत माझीच बदनामी चालू होईल. काल कुठंतरी बोर्ड पडला, ते वाऱ्याने पडला. आमचं असं असं झालं, तसं तसं झालं. अरे तुमच्या लोकांना नीट पैसे तरी दे ना बाबा, ते बोर्ड लावायचे. ते पैसे जर नाही दिले तर ते बोर्ड आपले उभा करून देणार आहेत आणि निघून जाणार आहेत. आज परत मला मी इकडे यायला निघालो एक तास दीड तासापूर्वी, लाख रोडला अजून एक बोर्ड पडला. आता जर त्या देवाची इच्छा वातावरणातच तुम्हाला लगेच वाऱ्यानेच तुम्ही पडायला लागले तर निवडणुकीत मतदारांनी तरी काय करायचं? हे होत असताना मी सांगत होतो की उमेदवारीच्या संदर्भात ज्यावेळेस मी विचार केला आणि कुठले कुठले पक्ष आहेत, मला असं लक्षात आलं का आपल्याकडे पूर्वी आपल्या देशाचे बोलायला एक ढेरपोटे माणूस ठेवलेला बरोबर, 1.5 फुटे ते 4.5 फुटी पप्पू, कुठं काय झालं का ते चाललंच बोलायला. अरे ज्याला उभा केलाय, मी शिंदे साहेबाला शब्द दिला, अरे तुला तुझी काय बाबा तिथं शिंदे साहेबाला शब्द द्यायला तू कुठेतरी निवडून आलेला पाहिजे होतास, तुझं काहीतरी कर्तृत्व पाहिजे होतं. तू निदान शिवसेनेचा, एकनाथ शिंदेचा नाही का म्हणजे काय ते कुठलं एक धनुष्य दुसरं काहीतरी मशाल का काय काय कुठल्या का होईना शिवसेनेचा निदान तू कार्यकर्ता पाहिजे होता. तू याच्यापूर्वी की कुठल्या पक्षात होता, तू मागच्या नगरपालिका निवडणुकीला कुठल्या पक्षात होता, सोसायटी निवडणुकीला कुठं गेला, लोकसभेला कुणाचं काम केलं, विधानसभेला कुणाचं काम केलं. विधानसभेला बऱ्याच जणांनी काहीतरी सांगितलं शिंदे साहेब लय ताकद देतात, लय ताकद देतात, गेलं उड्या मारत तिथं बेडकावानी. अरे पण ते आजच्या परिस्थितीमध्ये देवळालीमध्ये जर काँग्रेस, शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी याचा विचार करायचा झाला तर मला असं वाटतं ते मनमोहन सिंगजी आणि पप्पू हे उदाहरण शिवसेनेला लागू होतं.